लक्षात आणि त्यामुळे कार्यकर्ते असं म्हणतात की आपण भाजपसोबत गेलो कशासाठी आपलं बळ वाढेल अशी आपली अपेक्षा होती प्रत्यक्षात मात्र जेवढ्या जागा जिंकल्या तेवढ्या जागा तर ते मिळणार नसतील आणि विरोधात आपले जे पक्ष आहेत किंवा फोडून आपण इकडे आलेलो आहोत त्या पक्षांना मात्र खूप चांगल्या जागा मिळतात हो। महाराष्ट्रामध्ये एकूण त्या पक्षांचं पक्षाचा बोलबाला होईल आणि आपली मात्र कोणती होईल असं होईल आपलं अशी चिंता या दोन्ही पक्षांना आता आहे पण समारोपाचा मुद्दा एवढाच आहे भाजपलाही माहिती आहे खरी शिवसेना ही नाही भाजपला हे माहिती आहे खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही नाही त्यामुळे निवडणूक आयोग काहीही म्हणत विधानसभा अध्यक्ष आमचे राहुल नार्वेकर त्यांना भाजपकडून लोकसभेला उमेदवारी हवीच आहे ते काहीही म्हणत पण भाजपला नीटपणे माहिती आहे की कोण किती पाण्यात आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना हीच खरी शिवसेना हे आता स्पष्ट झालेलं आहे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे स्पष्ट झालेलं आहे हे हे सगळ्यांनी मान्य केलेलं आहे म्हणजे निवडणूक आयोगाने मान्य केलं विधानसभा अध्यक्षांनी मान्य केलं आ, आता विधानसभा अध्यक्षांच्या त्या निर्णयावर पुन्हा सर्वोच्च न्यायालयानं काय शेरेबाजी केली ताशेरे मारले त्याबद्दल मी आता बोलत नाही पण मुळामध्ये आता लिगली टेक्निकली अशी अवस्था आहे की निवडणूक आयोग म्हणतं एकनाथ शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना त्यांचं चिन्ह जे आहे ते त्यांना अर्थातच मिळालेलं आहे अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांना ते चिन्ह मिळालेलं आहे हीच भूमिका विधानसभा अध्यक्षांची आहे हे सगळ्यांना पटलं आहे हे भाजपला का पटत नाहीये कारण भाजपला पटलं असतं तर आत्ताची वेळ आली एकनाथ शिंदेवर आणि अजित पवारांवर तशी वेळ आली नसती अगदी साधी गोष्ट आहे अगदी साधी गोष्ट आहे हा जागा वाटपाचा साधारणपणे नियम आहे की साधारणपणे ज्या जागा त्या जा पक्षानं जिंकलेल्या आहेत त्या पक्षाला त्या जागा मिळाल्या पाहिजेत हा साधा नियम आहे जेव्हा जागा वाटप सुरू होतं तेव्हा पहिल्यांदा ज्या जागा तुमच्या पक्षानं जिंकलेल्या आहेतच त्या जागा पहिल्यांदा तुम्हाला दिल्या जातात आणि मग उरलेल्या जागा ज्या आहेत जिथे पराभव झालाय मग तिथे कोणाचं बळ जास्त आहे मग क्रमांक दोन क्रमांक तीन हा विचार केला जातो तिथे स्थानिक स्वराज्य संस्था हा विचार केला जातो विधानसभा मतदारसंघ हा विचार केला जातो मग अनेक गोष्टी आहेत पण सगळं लेवल असेल तर मग आता ही वेळ एकनाथ शिंदेवर आणि अजित पवारांवर का आलेली आहे महायुतीचं जागा वाटप रखडलंय आणि भाजपनं एकूण जी पहिली यादी जाहीर केली एकशे पंच्याण्णव उमेदवारांची त्यामध्ये महाराष्ट्रातला एकही नाही महाविकास आघाडीबद्दल तर मुद्दा आहेच पण मी आता महायुतीबद्दल बोलणार आहे एनडीए चा सध्या ज्या प्रकारे जागा वाटपाचा सगळा प्रयत्न सुरू आहे त्यांना सगळ्यात मोठा अडसर जो आहे तो आहे महाराष्ट्रामध्ये की इथे जागांचं करायचं काय अठ्ठेचाळीस पैकी अद्याप एकही जागा महाराष्ट्रातली भाजपनं एनडीएनं महायुतीनं घोषित केलेली नाही बरं या जागा वाटपासाठी अमित शहानी एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांची भेट घेतली घेतली अमित शहा जेव्हा महाराष्ट्रामध्ये होते तेव्हा त्यांनी या दोघांनाही भेट दिली आणि दोघांची भेट घेतली आणि काही काय झालं माहिती नाही त्यानंतर ही मंडळी दिल्लीमध्ये गेली आणि आता चर्चा अशी आहे की प्रत्यक्षात या दोघांनाही ज्या जागा मिळणार आहेत म्हणजे एकनाथ शिंदेना जास्तीत जास्त दहा जागा मिळतील शिवसेनेला जास्तीत जास्त दहा जागा मिळतील आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जी माहिती येते आहे त्यामध्ये तीन जागा फार तर चार जागा एवढ्याच जागा मिळतील आता साधा प्रश्न असा आहे की दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा लोकसभा निवडणूक झाली तेव्हा त्या लोकसभा निवडणुकीमध्ये बलाबल कसं होतं महाराष्ट्रामध्ये एकूण जागा आहेत अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पैकी शिवसेनेनं अठरा जागा जिंकल्या होत्या आणि भाजपनं तेवीस जागा जिंकल्या होत्या आणखी एक जागा ही अपक्ष नवनीत राणांची म्हणजे चोवीस जागा भाजपच्या आणि अठरा जागा शिवसेनेच्या शिवसेनेनं अठरा जागा जिंकलेल्या होत्या भाजपनं चोवीस दोघांच्या मिळून झाल्या बेचाळीस साधी गोष्ट अशी आहे की आता शिवसेनेला त्या अठरा जागा मिळाल्याच पाहिजे जर ती शिवसेना हीच शिवसेना आहे असं असेल तर ते अठरा जागा मिळाल्याच पाहिजेत पण गंमत अशी आहे की त्या अठरा जागांपैकी आत्ता जे एकूण अठरा खासदार आहेत त्यापैकी पाचच खासदार हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत आणि तेरा खासदार एकनाथ शिंदेसोबत आहेत आता जर तेरा खासदार एकनाथ शिंदेसोबत असतील एकूण अठरा जागा ह्या जिंकलेल्या असतील शिवसेनेनं तर मग साधी गोष्ट आहे की त्यांना त्या अठरा जागा मिळाल्या पाहिजेत मात्र आता सांगितलं काय जात आहे की नऊ ते दहा जागा शिवसेना शिवसेनेला मिळतील त्याहून अधिक जागा मिळणार नाही जास्त जागा भाजप लढवेल म्हणजे नऊ ते दहा जागा एकनाथ शिंदे तीन ते चार जागा अजित पवार म्हणजे साधारणपणे मॅक्सिमम दहा चार चौदा चौथीच जागा भाजप लढवेल कारण भाजपचा दावा असा आहे की जास्तीत जास्त जागा हे कमलाच्या चिन्हावर लढवल्या जाव्यात आणि कमलाच्या चिन्हावर लढवल्या गेल्या म्हणजे मग थेटपणे नरेंद्र मोदी यांचा चेहरा वापरता येऊ शकतो मोदींचा करिश्मा अद्यापही आहे असं भाजपला वाटतं आणि त्यामुळे भाजपला असं वाटतं की या चौथीस जागा आपण सहजपणे जिंकू शकतो किमान भाजपच्या आणि कमलाच्या नरेंद्र मोदींच्या करिश्म्याच्या जोरावर पण हे एकनाथ शिंदे करू शकतील असं मात्र वाटत नाही हे अजित पवार करू शकतील असं मात्र वाटत नाही आता खरंच आश्चर्यकारक गोष्ट आहे की ज्या एकनाथ शिंदेकडे एवढं सगळं आहे त्यांच्याकडे पुरेसे आमदार आहेत खासदार आहेत एवढं सगळं असताना सुद्धा एकनाथ शिंदेना एवढ्या कमी जागा दिल्या जाण की मानखंडना नाचक्की वगैरे नंतरची गोष्ट आहे पण साधी गोष्ट अशी आहे की एक साधारणपणे बघा म्हणजे दोन हजार एकोणीस ची विधानसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा शिवसेनेने छप्पन्न जागा जिंकल्या होत्या आता या पैकी जवळपास चाळीस एक्केचाळीस आमदार एकनाथ शिंदेसोबत आहेत आणि माझा मुद्दा परीकडचं आहे की समजा छप्पनपैकी चाळीस जरी असले तर तरी त्या छप्पनपैकी छप्पन्न जागा या शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदेच्या आहेत ते मान्य केलं पाहिजे छपन्न जागा जर असतील विधानसभेच्या लोकसभेच्या अठरा जागा त्या अर्थानं असतील तर मग त्यांना अठरा जागा का देऊ आहेत साधी गोष्ट अशी अठरा जागा दिल्या पाहिजेत शिवसेनेला आणि अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार जागा त्यांनी जिंकलेल्या होत्याच पण पण त्यांना विधानसभेमध्ये चौपन्न जागा मिळाल्या होत्या चोपन्न जागांचा विचार जर केला तर अजित पवारांना सुद्धा किमान अर्धा जागा द्यायला काही हरकत नाही मी खरं म्हणजे दहा जागा अजित पवारांना आणि किमान इकडे वीस जागा शिवसेनेला त्या दिल्या पाहिजेत म्हणजे तीस जागा ज्या असतील त्या या दोन पक्षांना मिळतील आणि मग भाजपला अठरा जागा किंवा काय असं मिळू शकतं पण प्रत्यक्षात मात्र असं होत नाहीये किमान किमान लोकांचं म्हणणं आहे किंवा एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे की ज्या जागा आता आमच्याकडे आहेत म्हणजे अठरा जागा त्यात मिळायलाच पाहिजेत अगदी त्यांनाहीच मिळाल्या किमान तेरा आमचे जे खासदार आहेत त्याचा जागा द्या त्याही जागा नाही दडबड काय चाललेली आहे याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या चिन्हावर की निवडणूक लढवणं जिंकणं सोपं नाही असं काय वाटतंय भाजपला अजित पवारांना त्यांच्या चिन्हावर की निवडणूक लढवणं जिंकणं का उघड वाटतंय भाजपला आणि याच्या उलट सगळ्या जागा ज्या आहेत त्या जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या कबलाच्या चिन्हावर उभ्या कराव्यात असं का वाटतं याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवसेनेच्या शिंदे गटासोबत या शिवसेनेसोबत ते सगळे मतदार पुन्हा एकवटतील अशी खात्री भाजपला वाटत नाही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे मतदार एकवटतील पुन्हा येतील असं वाटत नाही चालेल गंमत बघा राष्ट्रवादी काँग्रेसला जागा किती का असेल ना किमान त्यांच्या चार जागा आहेत त्याचा आपण विचार करूया एक झालं असं की एकनाथ शिंदेसोबत जवळपास बहुतांश खासदार गेले पैकी तेरा खासदार गेले अजित पवारांचा असं झालं नाही सगळे खासदार उलट पक्ष शरद पवारांकडे राहिले अप्पल सुनील तटकरे यांचा रायगडचा आता अडचण अशी आहे अजित पवारांच्या गटाची की त्यांना शिरूर पाहिजे पण उमेदवार कुठे आहे शिरूर आमची असं ते म्हणतात पण शिरूरमध्ये उमेदवारच नाही अशी अवस्था अजित पवारांची आहे म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवार कोण म्हणजे शेवटी शिवाजीराव राठोराव पाटील यांना आपल्या चिन्हावर उभं करायचं असा प्रयत्न अजित पवारांचा आहे पण तसं असेल तर त्याला काही अर्थ नाही कारण शेवटी जर तुमच्याकडे चेहरा नसेल तर किंवा दुसऱ्या माणसाला तो पक्ष सोडून तिसऱ्या चिन्हावर उभं करणं याच्यामध्ये काही लॉजिक नाही आहे पण अशी वेळ त्यांच्यावर आलेली आहे विलास लांडेंचं नाव चर्चेमध्ये आहे पण ते एका टप्प्याच्या पलीकडे फार पुढे जात नाही विलास लांडे हे भोसरीचे आहेत पण पलीकडच्या पट्ट्यामध्ये सगळ्या शिरोड जुन्नर परिसरामध्ये त्या जरा किती चालेल याची खात्री नाही आहे मग मध्येच नाना पाटेकरांचं नाव पुढे आलं आता हे फार झालं म्हणजे जे अजित पवार असं म्हणाले की सेलिब्रिटी लोकांना आम्ही उभं करतो हे आमची चूक असते ते वाटतात आपल्याला राजबंडे आपण बघतो पडद्यावर त्यांच्यावर असतं प्रेम त्यामुळे आपण निवडून देतो पण त्यांना काही कळत नाही कारण त्यांना विकास कामातली समज नसते असं ते अमोल कोल्हेंच्या संदर्भात म्हणाले पण अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये नाना पाटेकरांना उभं करणं हा फारच मोठा विनोद आहे आता कोण उमेदवार असेल माहिती नाहीये अगदी महेश लांडगेंचं पण नाव चर्चेमध्ये आहे महेश लांडगे असतील विलास लांडे नाव चर्चेमध्ये नाना पाटेकरांचं नाव चर्चेमध्ये शिवाजीराव आढोरा पाटील असतील पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक खरं आहे की शिरूरमध्ये उमेदवार कोण याचा शोध ही सुरू आहे आणि अजित पवारांकडे उमेदवार नाही ही अडचण आहे अजित पवारांची दुसरीकडे त्यांना आमच्या जागा जी आहे ती बारामती बारा है। करा ला। है कि हो तर बारामतीमध्ये सुप्रिया सुळे खासदार आहेत तर सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उभा करायचं कोणाला मी माझी माहिती अशी आहे की अजित पवारांनीच उभं राहावं असं भाजपचा आग्रह होता माझे अजित पवारांनी सुरित्र पवारांना उभं केलेलं आहे तिथे काय होईल ते आपण बघूया साताऱ्यामध्ये पण अडचण तीच साताऱ्यामध्ये श्रीवास पाटील खासदार आहेत त्यांना त्यांच्या आता मुलाला कदाचित ते उभं करतील कर सारंगला पण पण साताऱ्यामध्ये उमेदवार कोण आहे अजित पवारांकडे ही अडचण आहे रायगडमध्ये अशी अवस्था आहे की रायगडमध्ये सुनील तडकरे खासदार आहेत पण सुनील तटकरेंना आता राज्यसभा पाहिजे होती कारण आता या निवडणुकीमध्ये काय होईल हे सांगता येत नाही सुनील तटकरेंना राज्यसभा हवी होती आणि त्यांनी ती अन्य कोणाला दिली असती तर ते गप्प बसले नसते म्हणून शेवटी ती राज्यसभा प्रफुल्ल पटेल यांनी घेतली त्यांची तीन चार वर्ष आणखी शिल्लक असताना याचा अर्थ असा आहे की सुनील तटकरंना सुद्धा खात्री वाटत नाहीये या पण निवडून येऊ आता असं सगळं जर असेल तर मुळात अजित पवारांना जागा द्यायच्या कुठल्या ज्या जागा आहेत तर अजित पवारांकडे उमेदवार कोण आहे अजित पवार कदाचित मावळ मागतील पण मावळ शिवसेनेचे आहे श्रीरंग बारणे हे खासदार आहेत बारण्यांबद्दल काय चांगलं वाईट मत असेल उमेदवार बदलला जाईल वगैरे हा मुद्दा वेगळा पण जागा शिवसेनेची आहे ही जागा शिवसेनेच्या खासदाराची आहे शिवसेनेचे खासदार शिंदे गटाकडे गेलेले आहेत आणि मावळमध्ये अजित पवारने आपल्या मुलाला पार्थ पवारांना उभं केलं होतं आणि ते पराभूत झाले होते त्यामुळे कुठल्या यानं कुठल्या न्यायानं अजित पवार आता मावळची जागा मागणार मुद्दा असा की अजित पवारांना तर एकही जागा मागता येऊ नये अजित पवारांची अवस्था बाकीच्या आणखी ज्या वेगळ्या जागा की जिथे राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवार निवडून आलाच नव्हता त्या ठिकाणी आणखी अवस्था वेगळीच आहे पण जिथे खासदार निवडून आले होते तिथेच अजित पवारांची अवस्था जर असेल मी मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे कुठेही म्हणजे आता अजित पवारांना कुठेही उमेदवार नाही तसा मिळाला फक्त बारामतीमध्ये काही का असे ना बारामतीमध्ये उमेदवार मिळाला पण बाहेर बाकी कुठेच उमेदवार नाहीये मग ही पंचायत अजित पवारांची आहे एकनाथ शिंदेकडे अठरा जागा आहेत शिवसेनेच्या तेरा खासदार एकनाथ सोबत आहेत पण तरीही हे खासदार निवडून येतील आता पुन्हा सगळेजण अशी खात्री भाजपला वाटत नाही त्याचा अर्थ असा आहे की एकनाथ शिंदेना सोबत घेतलं पण एकनाथ शिंदेसोबत शिवसेनेची वोट बँक मात्र आपण घेऊ शकलो नाही हे भाजपला कळून चुकलेलं आहे अजित पवारांना सोबत घेतलं पण राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांची वोट बँक आपण घेऊ शकलेलो नाही मी मागे म्हटलं होतं आमदार सहजपणे येऊ शकतात फोडाफोडी होऊ शकते ऑपरेशन लोटस होऊ शकतं सगळे आमदार एक गटा तुमच्याकडे येऊ हो शकतात पण आमदार आले म्हणजे मतदार आले असं मानण्याचं कारण नाही आमदार आले म्हणजे वोट बँक आली असं मानण्याचं कारण नाही आता हा साक्षात्कार भाजपला झालेला आहे त्यामुळे एक नक्कीच आहे किती कितीही आग्रह केला कोणी कितीही आग्रह केला तरी शिंदे गटाला शिवसेनेला दहाहून अधिक जागा मिळणार नाहीत आणि अजित पवारांना चारहून अधिक जागा मिळणार नाहीत हे निश्चित झालेलं आहे याच्या उलट याच्या उलट तिकडे शिवसेना महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना हा सगळ्यात मोठा भाऊ असणार आहे अधिक जागा किमान वीस जागा या शिंदे गटाला उद्धव ठाकरेंना मिळणार आहे म्हणजे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे जवळपास वीस जागा लढवतील आणि इकडे एकनाथ शिंदे दहा जागा लढवतील तिकडे शरद पवार किमान दहा जागा लढवतील आणि अजित पवार मात्र तीन ते चार जागा लढवतील आणि एवढं असूनही त्या जागा जिंकून येतील का याची खात्री त्यांना नाहीये असं दिसत आहे म्हणजे अमित शहाना जेव्हा हे दोन नेते भेटले तर असं म्हणतात की अमित शहाने त्यांना कागद दिला पेन दिला आणि कांदावर मला असं दाखवा तुम्ही जिंकून कसं याल तुम्ही कसे, या, कसे निवडून याल तुम्हाला मी जागा देतो पण जागा दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी नि हमकाच निवडून याल याचं गणित मला सांगा अजित पवार तुम्हाला हे माहिती आहे की अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनी गणित सोडवण्याचा प्रयत्न केला पण तो पेपर त्यांना फार अवघड गेला आणि आम्ही शांची पद्धत हीच आहे आम्ही शांचं वैशिष्ट्य असं आहे की ते निवडणुका जिंकण्यासाठी ओळखले जातात आणि कायमच भारतीय जनता पक्ष हा इलेक्शन मोडवर असतो एक निवडणूक संपली की दुसरी निवडणूक प्रत्येक वेळी नवीन निवडणूक पण निवडणूक जिंकण्यासाठी निवडणूक लढवण्यासाठी त्या स्ट्रॅटेजीसाठी भाजप ओळखला जातो आणि भाजपच्या सगळ्या निवडणूक विहर हो रचण्याचे सूत्रधार अर्थातच अमित शहा तर अमित शहाना तुम्ही किती जागा लढवायच्या हा माझा मुद्दा नाहीये तुम्ही किती जागा जिंकणार खात्री किती या जागेबद्दल आहे ते सांगा असं सांगितलं आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या पण लक्षात आलं की आता पुन्हा निवडणुकीला तोंड देणं आणि विरोधामध्ये दे, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल सोबत शरद पवार आणि काँग्रेस असेल तर ही निवडणूक आपल्या उमेदवारांना फार सोयीची जाणार नाही किंवा जडच जाईल मूळ शिवसेना जी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे त्या शिवसेनेतून आपण बाहेर पडलो ही शिवसेना फुटली या सगळ्याचं खापर आपल्यावर फुटू शकतं आणि त्यामुळे मतदारांची नाराजी आपण ओढवून घेऊ शकतो अशी चिंता आता एकनाथ शिंदेच्या खासदारांना पण सतावते आहे एकनाथ शिंदेना पण सतावते आहे तर उद्या निवडणुकीला तोंड देताना धनुष्यमान या चिन्हावर जर तुम्ही निवडणूक लढवली तर तुम्हाला हे जर जाईल असंच अप्रत्यक्षपणे आम्ही चांगली पण सांगितलं त्याहून वाईट अवस्था अजित पवार यांची आहे मी मागा म्हटल्याप्रमाणे अजित पवार कुठेही नीट उमेदवार सांगू शकत नाही चेहरा सांगू शकत नाहीत आता त्यांच्याकडे बारामतीमध्ये सुरेंद्र पवार हा चेहरा आहे आणि रायगडमध्ये सुनील तटकरे हा चेहरा आहे हे दोन चेहरे त्यांचे फायनल झालेत तिथेही काय मिळत त्यांना खात्री वाटत नाही बाकी ठिकाणी तर उमेदवारच नाहीत अशा सगळ्या स्थितीमध्ये तुम्हाला जागा द्यायच्या कशा जर तुम्ही लोकसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केलीत लक्षणीय कामगिरी केलीत तर विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र तुम्हाला चांगल्या जागा मिळतील त्या प्रमाणामध्ये असं अमित शाह म्हणालेत पण मुळात लोकसभेचं प्रमाणच कमी असेल तर पुन्हा विधानसभेचं प्रमाण त्याच प्रमाणात होणार त्यामुळे जर आता चार जागा लढवल्या तर विधानसभेला आठशे फार तर साईशौक चोवीस मी एका लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणपणे चार विधानसभा मतदारसंघ असतात असं मानलं तर काय साईचौक चोवीस असं होईल आणि मागचे विधानसभा मतदारसंघ जे आहेत ते आता जे आमदार तुमच्यासोबत आहेत त्याचा विचार तेव्हा केला जाईलच याची खात्री नाही आहे विधानसभेला काय होईल माहिती नाहीये पण लोकसभा निवडणुकीच्या वेळी मात्र आपली कोंडी होते असे दोघांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे कार्यकर्ते असं म्हणतात की आपण माझ्यासोबत गेलो कशासाठी आपलं बळ वाढेल अशी आपली अपेक्षा होती प्रत्यक्षात मात्र जेवढ्या जागा जिंकल्या तेवढ्या जागा तर मिळणार नसतील आणि विरोधात म्हणजे आपले जे पक्ष विरोधामध्ये आहेत किंवा ज्या पक्षांना फोडून आपण इकडे आलेलो हो, आहोत त्या पक्षांना मात्र खूप चांगल्या जागा मिळतात म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण त्या पक्षांचं पक्षाचा बोलबाला होईल आणि आपली मात्र कोणती होईल हसं होईल आपलं अशी चिंता या दोन्ही पक्षांना आता आहे पण समारोपाचा मुद्दा एवढाच आहे भाजपलाही माहिती आहे की खरी ही नाही ना भाजपलाही माहिती आहे खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही नाही त्यामुळे निवडणूक आयोग काहीही म्हणत विधानसभा अध्यक्ष आमच्या राहुल नार्वेकर त्यांना भाजपकडून लोकसभेला उमेदवारी हवीच आहे ते काहीही म्हणत पण भाजपला नीटपणे माहिती आहे की कि कोण किती पाण्यात आहे तुमचं काय म्हणणं आहे